Yashaswi Udyojak च्या या भागात आपलं मनपूर्वक स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. हिवाळा म्हटलं, थंडी म्हटलं की खवय्यांना हवी ती झणझणीत, तर्रीदार, गरमागरम मिसळ. आणि त्यात ती मिसळ जर नाशिकच्या ग्रेप एम्बसीची असेल तर मग खवय्यांची मजाच. आजच्या यशस्वी उद्योजकच्या या भागात आपण जाणून घेऊया एका व्यवसायातून अनेक व्यवसायांना चालना देत, खवय्यांना खुश ठेवत आर्थिक भरभराटीचा मूलमंत्र देणाऱ्या नाशिकच्या ग्रेप एम्बसीची ही यशोगाथा.
बेसिकली मी तर इंजिनियर आहे. अं, ही कल्पना सुचली होती माझ्या मामांच्या डोक्यात की ते ऑलरेडी ॲग्रिकल्चर, द्राक्षामध्ये एक्सपर्ट पर्सन तुम्ही म्हणू शकता त्यांना. कोविड काळात सुचलेली कल्पना आहे ही. कोविड चालू होता त्या टायमाला आमचं ठरलं की यार, द्राक्ष बागेत आपल्याकडे बाग आहे तर त्यात काहीतरी करावं असं, आणि ॲग्रो टुरिझम रिलेटेड मध्ये लोकांना द्राक्षापर्यंत पण पोहोचता येईल आणि आपल्याला पण त्यात त्यातनं काहीतरी वेगळं करता येईल अशी संधी भेटली आणि आम्ही त्यावेळी आता वर्क करतोय राईट नाव. राईट नाव तुम्ही बघू शकता ही अ, इंडियातली फर्स्ट ग्रेप रूफ रेस्टॉरंट आहे आणि अ, याची जी आहे हाईट जी अकरा फुटी आहे. जी नॉर्मली कुठे अ, तुम्ही बघू शकता द्राक्ष बाग बघितली असणार तर एक अ, पाच ते सहा फूट च्या वरती नाही राहत किंवा हार्डली एक साडेचार फुटापर्यंत असतो, पण ही अकरा फुटी आहे. मॉडर्न ॲग्रिकल्चर टेक्निक्स यूज करून याला वरती घेतलं गेलेलं आहे आणि अ, त्याच्या अंडर लोक अ, व्यवस्थित डायनिंग करतायत. मिसळमध्ये राईट नाव सीझनच्या वेळेस आम्ही द्राक्ष देतो, जेव्हा सीझन नसतो तेव्हा मनुके देतो. हे एक वैशिष्ट्य आहे आमच्या मिसळमध्ये. आणि मिसळ जी आहे पूर्णपणे अशा मसाल्यांपासून बनवली जाते की अ, जेणेकरून लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत कोणाला की पोटाचा किंवा कसं जळजळचा किंवा तो त्रास नाही होणार. ऍक्टिव्हिटीजला बऱ्यापैकी खूप चांगला रिस्पॉन्स आहे की आमचे जे सलगचे शेतकरी आहेत ते सुद्धा येऊन त्यांच्या ऍक्टिव्हिटीज घेऊन तिथे त्यांची अर्निंग करताय. लाईक अजून एंटरप्रेनर तयार होत आहेत. लाईक एका आमच्या बाजूच्या शेतकऱ्यांची बैलगाडी आहे, ते येऊन त्यांच्या बैलगाडीचा बिझनेस ते रन करताय वेगळ्या वेळी, लोकांपर्यंत बैलगाडी पण पोहोचवत आहे, त्यांना त्याचा मजा देत आहे. फक्त हाच व्यवसाय म्हणजे असं नाही की लोकांनी फक्त रेस्टॉरंटच मागे पळूनच व्यवसाय, इव्हन सगळ्या सगळ्या गोष्टीमध्ये व्यवसाय आहे. फक्त एक मनात एखादी गोष्ट सुचली, काही कल्पना सुचली तर त्याला न थांबता त्या त्या दिशेने पाय पायवरती टाकला पाहिजे, कारण लेट व्हाल तर मग काही होणारच नाही. ऍटलिस्ट रिस्क घ्याल तर काहीतरी होईल.
एक मिसळ बारा पाव ही नाशिकच्या मिसळ प्रेमींची ओळख सार्थ केली आहे ग्रेप एम्बसी मिसळने. आणि त्याचबरोबर संकटांकडे आपण संधी म्हणून बघितलं तर संकटांवर मात करत उंच भरारी घेता येते हे देखील सिद्ध केलंय. आजच्या यशस्वी उद्योजकच्या या भागात आपण इथेच थांबूया. लवकरच भेटूया एका नवीन सक्सेस स्टोरीसह.